श्री नवेती असे देवता पतित नव्हे ती पतिव्रता.
मला तुझ्या संग बोलायचंय. उसाकडे ये ना.
तू चल पुढं मी येतो बारा लावून मोठ्या बाईंची नजर चुकून यावं लागेल.
हा चालेल लवकर या.
बरं चालेल.
मी घर सोडून गेले. तुम्हाला शोधाय पण नाही आला हा?
मी तर तुला पाहायला आलो होतो सगळीकडे पाहिलं पण तू काही सापडीच नाही.
बस खोटारड्या. काही पण खोटं नको सांगू.
खरं खरंच आलो होतो मी सगळीकडे पाहिलं.
इथं मी तुझ्या आठवणीत रडू रडू माझ्या इथं घसा बसला. तुला बोलता पण येत नाही मला. आणि तू मस्त बसला इथं.
नाही तुझा घासा बसला हे कळतंय मला. तू तू दिसली नाही आज दिवसभर तर मी जेवण पण नाही केलं.
अ, हो का?
तुझाही परत निघून मग मी येतो तुला पाहायला.
हा बस खोट.
काय गे कुठे गेलतीस? अर्धा तास झाला ना तुला जाऊन.
कुठं गेलते? उसाकडे गेले ते डुकर हाकलायला.
मला माहिती ना कोणते डुकर हाकलायला गेलती तू.
डुकर म्हणजे कोणते कोणते डुकर म्हणायचे तुला?
तो बी गायब आहे आणि तू बी गायब होते अर्धा तासापासून. ते हँडगेला काही कळत नाही ना त्याच्या डोक्यात तर सारी माती भरलेली आहे. म्हणून तर सगळं आहे.
बोल तुला काय बोलायचं ते. रोजच आहे तुझं तर.
हा. तेवढंच येतं.
वैताग आलाय माणसाचा मला आत- आता गेले काही येतच नाही तोंड बघत नसते. वैतागून टाकले.
कुठं चालली तू पुरी?
काही नाही अण्णा चालले मी माहेरी अण्णा.
माहेरी काय चालली?
लय ताण दिला अण्णा त्यांनी मला आता मला नाही राहायचं इथं लय ताण द्यायला लागलाय ते मला.
त्याला मी समजून सांगतो तो फिरगस्त आहे. ही शेती सगळी पाहावं लागते तुला. येडवाणी करू नको मी त्याला समजून सांगतो जाऊ नको तू.
नाही अण्णा लय वेळेस ऐकलं आता तुमचं आता मला माफ करा मी नाही ऐकू शकत लयच ताण दिलाय त्यांनी मला.
तू येडवाणी करू नको आता तू बरोबर मग सांगतो.
अण्णा लय वेळेस ऐकलं तुमचं आता मी चालले पण अण्णा आता नको.
असं करू नको माझा ऐक आता जास्त आता नको करू ऐक.
नाही अण्णा लय दररोज मारहाण करते शिवीगाळ करते अण्णा मला ते.
नाही नाही मी त्याला पाहतो आज त्याचा खटकाच मिटत होतो काळजी करू नको चल. चल जाऊ नको तू.
लय त्रास लय त्रास लावलाय त्याने त्याने मला.
आता आहे ना त्याचा त्रासच काढतो मी त्या मायला त्याच्या. तू जाऊ नको हे कोणी पाहिजे शेती बिती कोणी पाहिजे सगळी असं नसतं ना. तू गेला सगळी रांडोळी होईल शेतीची ती कोणती पद्धत आहे? चल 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 चल.
नकोच वाटते अण्णा आता.
हे पुरी अरे माणूस जवळ आला तर तू पाय ना.
मी बघितलंच नाही तुम्हाला.
अरे इकडं काम होतं अरे वस्तीवर म्हणून आलो होतो.
होय.
आणि काल तो नवरा भेटला होता.
हा.
आणि तो म्हणे बघ गवत घेऊन जा आणि तू एवढं एवढंच गवत कापलंय.
मग जा ना घेऊन तुम्हाला काय मी गाईल टाकलं होतं कापलं होतं अगोदर पण गाईल टाकलं एवढं घेऊन जा.
मग दुपारी मी येईल मग परत तू कापून ठेव कोळीवरून चल काय हरकत नाही.
हा दुपार मी कापून ठेवाल मग घेऊन जा तुम्ही. हं.
घेऊ का मग गवत?
हा घ्या घ्या.
हे उचल.
एवढंच आहे बाई गवत.
मग मी गाईल टाकलं ना.
बरं बरं दुपारी ना कापून ठेवू नक्की हा?
दुपारी हो दुपारी कापून ठेवीन तुम्ही घेऊन जा.
चल. तर इकून चल की इकून आहे ना रस्ता. नाहीच गवत झाला गाबाळ झाला नाही.
अ थांब थांब.
अ, राम राम.
इ- राम राम. इकडे कुठे आहे? मधून रस्ता आहे.
हे तर वस्तीवर गेलो होतो अण्णा.
हे काय चाललं गवत?
अण्णा तुमच्या मुलांना सांगितलं आज गवत घेऊन जा ठेव खाली ठेव.
ठेवा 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 खाली ठेवा
गवत खाली ठेव.
काय झालं आणि हा कोण आहे?
गवत घेऊन चाललेला आहे.
ए काय तू काय इथून कुठून रस्ता केला?
अहो अहो काकी हे ना इथं वस्तीवर गेलो होतो म्हटलं मग गवत घेऊन जा म्हणून गवत आणलं काकी मी
तुला लाज नाही वाटत एवढं आहे ना तुझ्या शेतात लोकांच्या ना- शेतात नाही टाकता.
काकी एवढं काय बोलू नका.
एवढं काय बोलू नका म्हणजे बोलायला काय लावता?
हा हे तुमचं गवत टाकलंय एवढं काय बोलू नका काकी हो आवरा ते का अण्णा काकीला आवरा बरं तुम्ही.
नेलं काय नाही होतं एवढे हलकट लोक राहते माहित नाही तर
हा. हा एवढं काय बोलू नका हा.
ठीक आहे ठीक आहे तुम्ही मधून न्यायला नाही पाहिजे गवत स्वतःची पंचवीस एकर जमीन सोडून दुसऱ्या शेतामध्ये येता तुम्ही ठेवा ते.
त्याच्यानंतर आमच्या शेतात यायचं नाही सांगून ठेवते.
कोण इथं हो?
काय झालं काय झालं अण्णा?
अरे काय बेट्या तू मला सांगितलं गवत आणा म्हणून मी आलो हे वस्तीवर आलो होतो इकडं म्हटलं गवत घेऊन जा आणि हे काय या अण्णाने आणि काकीने फार गवत बिवत टाकून द्यायला लावलं आणि मग हाकलून द्यायला लागले बा. सांभाळ होतो गवत. आता इथून पुढे येणार नाही मी.
हो अण्णा थांबा ना अण्णा
अजिबात येणार नाही. नको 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 नको. असं अजिबात नाही येणार. नको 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 नको.
काय झालं तुला माहिती आहे का? पंचवीस एकराचा बागायतदार आहे तो, चार गावात पत आहे त्याची, आणि तू त्याला गावात नाही दिला, तुला भाकर भेटत नाही का? हा?
अहो, ते माजलेत म्हातारा म्हातारीला आयता खाऊन खाऊन त्याला खाऊ घाला आणून एवढं मोठं दागिने गेलं त्या डांगरीचं तुला जीव कुठे त्या रानात
बस खाली. बस खाली. गवतच पाहिजे ना तुला, भाकर भेटत नाही. खा गवत, खा गवत, खा गवत तू.
अरे
गवत खा खा गवत.
अरे काय करतोय तू?
खा गवत गवत खा खा गवत.
अरे, तो तुझा बाप आहे.
बाप आहे त्याला बोलायची अक्कल नाही का?
लहानाचं मोठं केलंस तुला, भाकर खाऊ घातली रे, अरे दूध पाजलंय, काजू बदाम खाऊ घातले, आता तू त्याला असं करतोस? मी आहे ना गवत खाला, मी आहे, त्यांना नको खाऊ घालू रे.
खा मग तू गवत खा. म्हातारे झाले, यांची अक्कल कुठे गेली शेण खायला?
आयता खाऊन खाऊन माजले ते गळ्यात दागिने फिरत्या.
त्यांना भाकर भेटत नाही घरामध्ये पोटभर भाकर खात्यात तरी गवतात जीव अडकला त्यांचा.
मग लोकांना तर कधीच काही नेऊन देत नाही कोणाला नुसतं स्वतःला पाहिजे.
कोणाला कसं बोलायचं अक्कल नाही. खा गवत, पोट भरून खा खा रे खेळणे, तू बी खा खा तू खा खा गवत गवत खा म्हणतो ना, भाकर भेटत नाही तुला, पोटभर खा गवत.
अरे मी आहे ना गवत खायला, त्यांची अर्धांगिनी, त्यांना नको खाऊ घालू रे.
तू पण खा गवत.
मी खाते.
मी काय म्हणतो?
का म्हणता?
हम्म, ते सामनगाव आहे का आपल्या गावाच्या अंगाकडं तिथं एक महंत आलेले आहे.
हम्म. हम्म.
तर मुलबाळाकरता त्यांचा गुण येत असतो, लय लोकांची गर्दी असते तिथं. मग हिला घेऊन जातो मी.
घेऊन जा, मला माहिती आहे, मुलबाळ होईन का नाही ते.
म्हणजे तू आत्ताच असं विचार करू राहिली का?
हा.
झालं तर झालं.
न्या ना मग, घेऊन जा ना.
येशील का तू?
ठीक आहे, जर आपल्याला मूलबाळ होणार असेल ना तर जाऊया मग.
ठीक आहे, मग जाऊ आपण.
ये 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 कुठून आलीस?
मी त्या लोळेगावच्या वस्तीहून आली आहे.
ये बस इथं. काय काम काढलंस?
बाबा माझं लग्न होऊन सहा वर्ष झाले. मला अजून मूल बाळ नाही. खूप लोकांकडून तुमचं ऐकलेलं मी की तुमच्याकडे आल्यानंतर मूलबाळ होतं म्हणून. जर मला मूलबाळ झालं नाही तर माझा नवरा मला सोडून देईल बाबा.
घाबरू नकोस. अगं आत्तापर्यंत मी पुष्कळ स्त्रियांना मूळबाळ दिलेला आहे. म्हणजे माझ्या प्रसादानं त्यांना फरक पडलेला आहे. आणि मग मी सुद्धा तुला प्रसाद देतो आणि माझ्या स्पर्शाने तुला मुळबाळ निश्चित होईल. निसंकोच राहा आणि डोळे झाक आणि माझ्यासारखं ध्यान कर.
ठीक आहे बाबा.
तू योग्य ठिकाणी आलीस. मी माझ्या स्पर्श ज्ञानाने तुला प्रसाद देतो. डोक्यावरचा पदर खांद्यावर घे आणि ध्यानस्थ हो.
श्री नवे ती असे देवता पतित नव्हे ती पतिव्रता.